टाळी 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 टाळी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, सद्गुरुदेव महाराज, गोपाल कृष्ण. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची. त्यांच्या कृपा कृपा बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका. महायोगपीठे तटे भीमरथ्य परम पुंडरीकाय यातु मुनींद्र समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी मर्दया फुले चौपाडो निभले वरी वैसवू पाऊले श्री गुरूंची किंवा जयांचे गेली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्करुणी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. किंवा काय माझी वाणी मानेल संतांसी रंजवो चित्तासी अपुलिया सरस्वती माते द्यावी मज स्फूर्ती येतो का कुलती तुझ लागी.
आपुल्या बाळा सिदर्याता हाती न करी फजिती जनामध्ये. आता भिनवाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ती शारदा विश्वमोहिनी नमिली मिया ते नमस्कारोनी. आता मस्तक ही पायावर मस्तक ही पायावरी आ मस्तक पायावरी वारकरी संतांच्या किंवा सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. नमस्ते भगवान व्यास सर्वशास्त्रार्थ कोविद ब्रह्मा विष्णु महेशाना मूर्ती सत्यवती सुत. कृष्णं नारायण वंदे कृष्ण वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायन वंदे कृष्ण वंदे वृतासुतम. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कडा. गवडणी बांधती धारणासी गडा, गवडणी बांधती धारणासी गडा, खेळत्या गोपाळा माझी ब्रह्म, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कडा. किंवा धावोनी या बागे यशोदे भोजन, हिंडे रानो रान गाई पाटी, तुका म्हणे सर्व कला ज्याचे अंगी, भोळेपणा लागी भीक मागे, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कडा. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान सद्गुरु झेंडूजी महाराज गोपाल. गौडनी बांधती धारणासी गडा, खेडे त्या गोपाळा माझी ब्रह्म. धावनी या मागे यशोदे भोजन, हिंडे रानो रान गाई पाठी. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी जमलेल्या प्रभुप्रिय सज्जन भक्तिमती माता, थोडा बेस कमी करा, विकू. तरुण मित्र बालवर्ग, समवयस्कर टाळकरी बंधू, आजी माजी विद्यार्थी, सर्व गुरुबंधू मंडळ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक जगत पालन कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशी ज्याची शक्ती आहे त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणारविंदी संकीर्तन सेवेसाठी जो अभंग निवडलेला आहे, वैराग्याची मूर्तिमंत असे पुतळे परमनामधारक विश्वाला वंदे महाराष्ट्राला सुशोभित करणारा हिरा देवूचे निवासी सुप्रसिद्ध साधू थोर व्याकरणानंद श्रीमंत साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा तीन चरणाचा छोटासा गवळणपर प्रकरणातील बालक्रीडा प्रकरणातील अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग तीन चरणाचा आहे, गवळणपर प्रकरणातील आहे. अभंग निवडण्याचं जे प्रयोजन आहे त्यातील मतीत अर्थ असा आहे, महाराज म्हणतात या विश्वामध्ये अनेक अवतार झाले, पण एक अवतार असा झाला की सर्वसामान्याच्या गळ्यातला ताईत झाला. शास्त्रीय त्यांच्या संप्रदायाच्या भाषेत बोलायचं झालं तर ज्ञानी असेल, विज्ञानी असेल, विषयी असेल, पामर असेल, जिज्ञासू असेल. गावाच्या भाषेत बोलायचं झालं महाराज अडाणी असेल, सुशिक्षित असेल, ज्ञानी असेल. कुटुंबाच्या भाषेत बोलायचं झालं सासू असेल, सून असेल, मुलगी असेल, पती असेल, मुलगा असेल. या सर्वांचा आवडता विषय जो अवतार बनला त्या अवताराचं नाव भगवान श्रीकृष्ण. आणि द्वापार युगामध्ये तो परमात्म्याने ज्या अनेक लीला केल्यात त्या संपूर्ण दुःखाची निवृत्ती करून शाश्वत सुखाच्या प्राप्तीचा एक मार्ग आहे. आणि गोकुळामध्ये जन्माला आलेल्या ज्या काही स्त्रिया आहेत ना, त्या रूपाने जरी स्त्रिया म्हणून जन्माला आला असाल तर त्यांचा अधिकार असा आहे, त्या वेदाच्या श्रुती आहेत. आणि एक वाक्य पुन्हा ऐक, देव अवताराला यायच्या अगोदर जो वर्ग अवताराला येतो त्याला संत किंवा विभूती असं म्हणतात. मग त्या वेदाच्या श्रुती स्त्रिया म्हणून जन्माला आल्या आणि देवाची लीला त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिली आणि स्वतःच्या मुखाने गायली. पण त्या गात असताना म्हणत असताना कोणत्या म्हटल्या महाराज, तर त्याचा अर्थ असा आहे, महाराज म्हटले गवळणी बांधती धारणासी गडा, बांधती धारणासी गडा. घरी गेला रासाना का अर्थ लावू, गवळणीने धारणाला गडा बांधला.
धारण म्हणजे खांब. आपला आता हा पाईप उभा आहे, पण त्याला दुसरा पाईप जॉईन करण्यासाठी जो मध्ये दिला गेला ना त्याला आडवा म्हणतात ना. तसे जुने घरं आपल्या जर लक्षात आली तर खांब खालून असायची आणि पुऱ्या धाब्याचं ओझं सांभाळण्यासाठी जो लाकडा टाकला जायचा आडवा, त्याला काय म्हणायचं आपण? सडा. आहे की नाही? किंवा सडा म्हणतात आता आपला आरामपट्टीनं.